Spardhapariksha Digital Study, आठ जून दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. आठ जून दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय घडामोडी. एक पूर्णांक एक दशांश डब्ल्यू टी ओ मत्स्यपालन सबसिडी करार. देश निकाराग्वा, निकराग्वा. घटना डब्ल्यू टी ओचा मत्स्यपालन सबसिडी करार स्वीकारणारा एकशे एकावा देश ठरला. महत्त्व शाश्वत मत्स्यपालनाला प्रोत्साहन आणि अनावश्यक सबसिडीवर नियंत्रण ठेवणे हा कराराचा उद्देश आहे. एक पूर्णांक दोन दशांश जी सात शिखर संमेलन दोन हजार पंचवीस. आयोजक देश कॅनडा. संमेलन कालावधी पंधरा ते सतरा जून दोन हजार पंचवीस. संमेलन क्रमांक एक्कावन्नावे. महत्त्व जागतिक अर्थव्यवस्था, हवामान बदल, तंत्रज्ञान आणि सुरक्षा यांसारख्या मुद्द्यांवर जी सात देशांच्या नेत्यांमध्ये चर्चा होते. दोन. भारत सरकारच्या योजना व उपक्रम. दोन पूर्णांक एक दशांश आयुष निवेश सारथी पोर्टल. लाँच करणारे मंत्रालय आयुष मंत्रालय. उद्दिष्ट पारंपरिक वैद्यकीय पद्धतींमध्ये आयुर्वेद, युनानी, सिद्ध, होमिओपॅथी खासगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे. महत्त्व आयुष क्षेत्रातील गुंतवणूकवाढ, संशोधन, रोजगारनिर्मितीला चालना. दोन पूर्णांक दोन दशांश कुसुम सी योजना. राज्य कर्नाटक. संबंध सौरऊर्जा. उद्दिष्ट शेतकऱ्यांना सौर पंपद्वारे सिंचनासाठी ऊर्जा पुरवठा करून ऊर्जा सुरक्षितता आणि बचत साधणे. तीन. क्रीडा क्षेत्र. तीन पूर्णांक एक दशांश महिला आशिया हॉकी कप दोन हजार पंचवीस. आयोजक देश चीन. कालावधी पाच ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. महत्त्व आशिया खंडातील प्रमुख महिला हॉकी स्पर्धा. तीन पूर्णांक दोन दशांश भारत इंग्लंड कसोटी मालिका. मालिकेचे नाव तेंडुलकर अँडरसन सिरीज. महत्त्व दोन्ही देशांतील क्रिकेट दिग्गजांच्या सन्मानार्थ नवीन नाव. चार. पर्यावरण व अभयारण्य. ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य. राज्य तामिळनाडू. वैशिष्ट्य फ्लेमिंगो पक्ष्यांच्या संवर्धनासाठी समर्पित. महत्त्व जैवविविधता आणि पक्षीप्रेमींसाठी आकर्षण केंद्र. पाच. पुरस्कार व नियुक्त्या. पाच पूर्णांक एक दशांश ग्लोबल लीडरशिप अवॉर्ड दोन हजार पंचवीस. प्राप्तकर्ता कुमार मंगलम बिर्ला. संस्था U S India Strategic Partnership Forum. महत्त्व आंतरराष्ट्रीय व्यापार, शिक्षण, औद्योगिक नेतृत्व क्षेत्रातील योगदानाबद्दल. पाच पूर्णांक दोन दशांश डेटॉल ब्रँड अँबेसेडर. नाव एम एस धोनी. कारण स्वच्छतेचा संदेश प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी प्रसिद्ध व्यक्तिमत्वाची निवड. सहा. अर्थव्यवस्था. आर बी आय निर्णय दोन हजार पंचवीस ते सव्वीस. रेपो दर कपात शून्य पूर्णांक पन्नास शतांश टक्के. नवीन रेपो दर पाच पूर्णांक पन्नास शतांश टक्के. जी डी पी वाढीचा अंदाज सहा पूर्णांक पाच दशांश टक्के कायम. महत्त्व आर्थिक गती वाढवण्यासाठी आणि कर्ज घेणे स्वस्त करण्यासाठी घेतलेला निर्णय.
आठ जून दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे सत्तर पुरंदरच्या तहात गमावलेला रोहिडा किल्ला शिवाजी महाराजांनी परत जिंकून घेतला. एकोणीसशे ब्याण्णव पहिल्यांदा जागतिक महासागर दिन साजरा केला गेला. जन्मदिवस. एकोणीसशे छत्तीस नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ केनिथ गेडीज विल्सन यांचा जन्म. मृत्यू दिवस. दोन हजार बावीस भारतीय लिंबू भाषेतील लेखक पद्मश्री बिरखा बहादूर मुरिंगला यांचे निधन. जन्म तेरा एप्रिल एकोणीसशे त्रेचाळीस. विशेष दिवस. एक. जागतिक महासागर दिवस, वर्ल्ड ओशन्स डे. उद्देश: महासागरांचे संवर्धन आणि त्यांचे पर्यावरणीय महत्त्व अधोरेखित करणे. स्थापना: एकोणीसशे ब्याण्णवमध्ये रिओ डे जानेरो येथे झालेल्या पृथ्वी शिखर परिषदेमध्ये प्रस्ताव. संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार आठ पासून अधिकृतपणे स्वीकारला. दोन हजार पंचवीसची थीम, दोन हजार पंचवीस थीम अवेकन न्यू डेप्थ्स, नवीन खोलगट जागृत करा.